आपल्या सगळ्यांचं या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. आणि आज लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना उद्योग विभागाची मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, एम I D C, Vishwakarma योजना, लातूर विमानतळ, नव्यानं होणाऱ्या एम I D C या सगळ्याचाच मी आढावा घेतला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या विमानतळाची जी जमीन आहे, मागच्या दौऱ्यामध्ये मी आपल्याला असं सांगितलं होतं की त्याच्या ॲक्विजिशनची प्रोसिजर सुरू केलेली आहे. तर एकूण अठ्ठेचाळीस हेक्टरपैकी अडतीस हेक्टर जागा ही एम I D सीच्या ताब्यामध्ये आलेली आहे. गेली अनेक वर्ष विमानतळाच्या कंपाऊंड वॉलचं काम आणि ही जमीन संपादनाचं काम चालू होतं. मला सांगताना आनंद होतोय की येत्या दोन दिवसामध्ये आठ कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येणाऱ्या कंपाऊंड वॉलच्या कामाची निविदा ही एम I D C कडनं प्रसिद्धी होईल. वाढीव धावपट्टीसाठी जी जागा लागणार होती अडतीस एकर अडतीस हेक्टर ती एम I D सीच्या ताब्यामध्ये आलेली आहे आणि उर्वरित फक्त नऊ पॉईंट अठ्ठ्याऐंशी हेक्टरची जमीन आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे काही गैरसमज आहे, नक्की हेक्टरी किती पैसे द्यायचे, किती एकरी द्यायचे, किती गुंठ्याला द्यायचे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना सविस्तर एक बैठक घेण्याचे निर्देश आजच्या बैठकीमध्ये मी दिलेले आहेत. येत्या आठ दिवसामध्ये त्या बैठकीचं आयोजन होईल आणि त्याच्यातनं कशा पद्धतीनं मार्ग काढता येईल, शेतकऱ्यांना कसं समजवता येईल, त्यांचे गैरसमज कसे दूर करण्यात येतील या संदर्भात चर्चा होईल. अजून एक महत्वाची गोष्ट, आपल्याकडे नव्यानं एम I D C करण्याचा निर्णय मागच्या बैठकीमध्ये मी सांगितला होता. त्याच्यामध्ये चाकूर उच्च अधिकार समितीनं एम I D सीला मंजुरी दिलेली आहे, उदगीर उच्च अधिकार समितीनं एम I D सीला मंजुरी दिलेली आहे आणि जळकोट याला देखील उच्च अधिकार समितीनं मंजुरी दिलेली आहे. याचा अर्थ जी मी आता नावं वाचली गावांची किंवा शहरांची, इथे मागच्या बैठकीला मी जे एम I D C करतो अशा पद्धतीचं इथल्या जनतेला अभिवाचन दिलेलं होतं, ते पूर्ण करून आज मी लातूरमध्ये आलेलो आहे. याच्यानंतर इथले इन्फ्रास्ट्रक्चरचे डी पी आर बनतील, रस्ते, पाणी, वीज कशा पद्धतीनं द्यायला आवश्यक आहे ते आम्ही सगळे निविदा काढू आणि त्याच्यानंतर उद्योजकांना या जमिनीचं वाटप होईल.
मला आनंद आहे आणि समाधान देखील आहे की लातूर जिल्ह्याच्या प्रशासनानं मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे. सातशे साठ उद्योजक आम्हाला तयार करायचे होते, त्याच्या अगेन्स्ट सातशे बासष्ट उद्योजक त्यांनी तयार करून महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्याबद्दल तुमच्या मार्फत देखील जनतेच्या वतीनं मी त्यांचं कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देखील देतो. आणि विश्वकर्मा योजना जी आहे, विश्वकर्मा योजना, त्याच्यामध्ये देखील महाराष्ट्रात सगळ्यात जास्त वेगवान पद्धतीनं लातूर काम करतंय, याबद्दल आम्हाला सगळ्यांनाच समाधान आहे. लातूर जिल्ह्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे पैसे दिलेले आहेत या सोळा महिन्यामध्ये, त्याच्यामध्ये अतिरिक्त लातूर औद्योगिक क्षेत्र रस्त्याची कामं जवळजवळ अकरा कोटी रुपयाची आहेत. लातूर औद्योगिक क्षेत्रातील जी, एफ, बी आणि डी या सेक्टरमधली रस्त्याची जी कामं आहेत त्यांच्यासाठी बारा कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. अतिरिक्त लातूर जे ॲडिशनल आम्ही ॲक्विजिशन केलेलं आहे त्याच्या डीपीआर साठी एकोणतीस कोटी रुपये दिलेले आहेत, एकोणतीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपये. आणि लातूर औद्योगिक क्षेत्रातील नवीन जलवाहिनी टाकण्याची जी उद्योजकांची मागणी होती मागच्या मागच्या बैठकीमध्ये, त्याला दहा कोटी चौपन्न लाख रुपये दिलेले आहेत. आता नव्यानं केलेली प्रस्तावित जी कामं आहेत त्यांना देखील आपण पैसे देऊ. मंजुरीच्या प्रक्रियेत असलेली कामं जवळजवळ वीस कोटी रुपयाची आहेत त्यांना देखील देऊ. परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आल्यानंतर, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आल्यानंतर आणि अजितदादा देखील आमच्या सोबत आल्यानंतर या तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली या पूर्ण एम I D C साठी एकशे एकोणसाठ कोटी रुपयाचा निधी मागच्या सोळा महिन्यामध्ये आम्ही दिलेला आहे. त्याच्यापूर्वी किती दिला हा भिंग घेऊन शोधायला लागतो, परंतु सरकारचं उद्दिष्ट जे आहे की ज्या एम I D C आहेत, जी औद्योगिक क्षेत्र आहेत त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं रस्ते असले पाहिजेत, दिवाबत्ती असली पाहिजे, पाणी असलं पाहिजे. आणि जी लातूरमध्ये आज एक मागणी करण्यात आली ती म्हणजे पोलीस स्टेशनची. पोलीस स्टेशनच्या जागेसाठी देखील एम I D सीनं जागा द्यायचा आजच्या बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे.
कोणत्या कोणत्या पोलीस स्टेशन?
लातूर जी एम I D C आहे आणि अतिरिक्त लातूर एम I D C G आहे याचं तेच ना, या दोन्ही याच्यासाठी पोलिसांनी जागा मागितलेली आहे, त्याच्यासाठी आम्ही जागा द्यायचा निर्णय घेतला.
दोन एम I D C आहे. अतिरिक्त टप्पा दोनचं काय विषय? चाकूर विमान.
अतिरिक्त टप्पा दोनच्या बाबतीमध्ये जे मी विमानतळाच्या बाबतीत सांगितलं की शेतकऱ्यांना दर निश्चिती जी करायची आहे ती उच्च अधिकार समितीमध्ये अजून आम्ही गेलेलो नाही, कारण लोकांचे गैरसमज आहेत. त्याच्यामुळे एकमत करून जर तो दर ठरला तर पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये त्याचं देखील ॲक्विजिशन सुरू करू.
कामगार मंत्री म्हणून साहेब, ज्या कंपनीमध्ये जे कामगार आहेत त्या कामगारांना नियुक्तीपत्र किंवा जे त्यांचं सॅलरी आहे ते पेमेंट जे आहे ते बँकेत होत नाही. की जर त्याला काय कंपनीमध्ये दुखापत झाली तर तो कामगार आयुक्तालयात गेल्यानंतर सुद्धा त्याच्याकडे काय पुरावे नाही, कंपनी कोणतीच पुरावा देत नाही. लातूर जिल्ह्याचे लातूर जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा आणि नांदेड जिल्हा, तीन जिल्ह्याचं आयुक्तालय लातूरमध्ये आहे, पण कुठलीच कंपनी त्यांना त्या कामगाराला नियुक्तीपत्र देत नाही.
उद्योग सुरू होत असताना उद्योग सुरू होईपर्यंत तो उद्योग हा माझ्या ताब्यामध्ये असतो. मी कामगार मंत्री नसून मी उद्योग मंत्री आहे. आणि उद्योग सुरू झाल्यानंतर त्याच्यामध्ये ज्यावेळी कामगार येतात तरी ते मंत्रालय बदलतं आणि ते कामगार मंत्रालयाकडे जातं. तरी सुद्धा ते कामगार जर उद्योग विभागामध्ये उद्योगामध्ये काम करत असतील तर मी जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही सांगितलेल्या सूचना देऊन जाईल.
आज लातूरमध्ये सोशल मीडियामधून आपला उल्लेख लातूरचे पालकमंत्री असा होतोय आणि ते व्हायरल होतोय.
काय काय
लातूरचे पालकमंत्री. सोशल मीडियामधून आपला उल्लेख लातूरचे पालकमंत्री म्हणून असा केला गेला आहे एक दोन याच्यात सोशल मीडिया. तर खरंच तुम्हाला लातूरचं पालकमंत्री पाहायला आवडेल का?
आपल्याला जे दिलेलं आहे ते सांभाळणं हे माझं कर्तव्य आहे. त्याच्यापेक्षा उगाच मोठी अपेक्षा कशासाठी करायची? जर स्पेलिंग मिस्टेक झाली असेल, जर टाईप करण्यामध्ये काही चुकलं असेल, नाही त्यांच्याकडनं झालं असेल.
नाही, तुमच्याकडनं नाही, सोशल मीडियामधून.
कारण कसं झालंय की सोशल मीडियामुळे प्रत्येक घरामध्ये लेखक झालेले आहेत, प्रत्येकाकडे मोबाईल असल्यामुळे. त्याच्यामुळे कोण पालकमंत्री टाकतो, कोण माजी मंत्री टाकतो, कोण आमदार टाकतो, कोण सामंतचं सावंत करतो, सावंतचं सामंत करतो, तर काय करायचं त्याच्यात? पण महत्वाची गोष्ट की ज्यांनी कोणी टाकलं असेल त्या हितचिंतकांना मी मनापासून धन्यवाद देतो. पण माझ्याकडे रत्नागिरी आणि रायगड आहे, ते सुखात आहे.
अशोक चव्हाण त्याच्याला म्हणजे त्याची चर्चा आहे भाजपमध्ये येण्याबद्दल.
गेले ना मग चर्चा.
दादा, एक प्रश्न असा होता, मागच्या पत्रकार परिषदेत आपण म्हणाला होता की मुंबईला जे काही विमानांची गर्दी आहे एअरपोर्टवरती, पार्किंगला लातूरचा वापर होईल.
मी लातूरच असं म्हटलेलं आहे, लातूर, यवतमाळ, सोलापूर ही जी रिलायन्सकडे असलेली जी पाच विमानतळं आहेत, मी आज देखील अधिकाऱ्यांना सांगितलं की इंडस्ट्रियलिस्ट जे आहेत, जे चार्टर फ्लाईट वापरतात त्यांना जयपूर, उदयपूर, अहमदाबाद, सुरत या ठिकाणी पार्किंग करावं लागतं महाराष्ट्रातल्या इंडस्ट्रियलिस्टना.
हा.
ही जर रिलायन्सना अतिशय चांगल्या पद्धतीनं सुसज्ज करून दिली तर ते पार्किंग इथं करतील, त्याच्यामध्ये महसूल देखील वाढेल आणि त्यांची सोय देखील होईल. परंतु इथे लँड ॲक्विजिशनचा प्रश्न होता, तो आपण संपवलेला आहे. भविष्यामध्ये रिलायन्सच्या बाबतीमध्ये देखील आम्ही रिलायन्सला नोटीस दिलेली आहे की त्यांनी हे चांगल्या पद्धतीनं, रिलायन्स म्हणजे ही दुसरी कंपनी आहे, म्हणजे दुसऱ्या यांची, त्यांना देखील आज मी रिसिव्हर घेतलेलं होतं. आणि माझं आजही ठाम मत आहे सरकारमधला मंत्री म्हणून ती जी काही रिलायन्सची यंत्रणा आहे ती बहुतेक टाइमपास करते आणि तशाने काही विमानं सुरू होतील असं मला वाटत नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री मोदींशी मी चर्चा केलेली आहे, देवेंद्रजींची चर्चा केली, दादांशी देखील चर्चा केली आणि भविष्यामध्ये सगळे एकमत होऊन कदाचित एम I D C आणि महाराष्ट्र विमान प्राधिकरण हे एकत्ररित्या देखील विमानं सुरू करू शकतील, एअरपोर्ट बांधू शकतील. या एजन्सीची काय त्या कंपनीची आवश्यकता असं मला वाटत नाही, पण शेवटी कायदेशीर बाबी तपासाव्या लागतील आणि त्याच्यानंतर निर्णय घ्यावा लागतील.
सर मा सर मांजरा धरणामध्ये चौदा पॉईंट चौसष्ट टक्के एवढंच पाणी साठा शिल्लक आहे.
लातूरमध्ये
तर पुढच्या काळामध्ये होऊ घातलेल्या अं, पाणी टंचाईला अं, तुम्ही खाजगी जे काही बोरवेल वगैरे आहेत त्याचं अधिग्रहण करणार आहे?
मला असं वाटतं की ह्या स्थानिक स्तरावरच्या बाबी आहेत. इथले पालकमंत्री, इथले जिल्हाधिकारी, इथले एस डी ओ आणि इथले तहसीलदार याच्यावर मार्ग काढत असतात. उद्या जर पाणी टंचाई झाली आणि उदाहरणार्थ माझ्याकडे विहीर आहे, विहिरीला प्रचंड पाणी आहे, तर माझी विहीर रिक्रिएशन करण्याचे अधिकार तहसीलदार आणि प्रांताला आहे. त्याच्यामध्ये मी उद्योग मंत्री म्हणून सांगून ते रिक्रिएशन करतील अशातला भाग नाही. टंचाई जाणवली तर सगळे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत.
सध्या पाण्याची कपात सुरू आहे का चौदा पॉईंट चौसष्ट टक्के?
सर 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 ला सर
उद्योग जे उद्योग आहे त्या उद्योगांची अशी स्थिती आहे की एमआयडीसीचा पाणी पुरवठा जो आहे तो मध्ये मध्ये कपात केला जातो, दोन दोन दिवस पाणी थांबवलं जातं आणि मग पुन्हा सुरू. मग अशा स्थितीमध्ये
आपल्याकडे कायदा झालेला आहे, आपल्याला आठवत असेल काही वर्षापूर्वी ज्यावेळी पाणी टंचाई होते त्यावेळी पहिलं माणूस, नंतर शेती आणि नंतर इंडस्ट्री असे कायद्यामध्ये रूपांतर काही वर्षापूर्वी झालेलं आहे. त्याच्यामुळे थोडंफार हे आपल्याला करावं लागतं, पण इंडस्ट्रीला देखील पाणी पुरवठा कमी होणार नाही याची दक्षता भविष्यामध्ये आम्ही घेणार आहोत. आणि ज्या वस्त्या आहेत तिथं देखील, शहर आहे तिथं देखील पाणी टंचाई होणार नाही याची सरकार नक्की जबाबदारी स्वीकारून त्या ठिकाणी काम करेल.
सर लातूरमध्ये लातूरमध्ये एखादा मोठा उद्योग येणार आहे का सर?
लातूरमध्ये ऑलरेडी एक मोठा उद्योग आलेला आहे पस्तीस हजार कोटीचा, तो म्हणजे रेल्वेचा. आपल्याकडे जी वंदे भारत ट्रेन आहे त्याचं दोनशे वीस गाड्यांचं असेंबलिंग हे लातूरमध्ये होणार आहे आणि त्याला जी इकोसिस्टीम लागते ती इकोसिस्टीमसाठी देखील एम एस सी बीला जागा देण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे. एम एस सी बीने जर ठरवलं की क्लस्टर करायचं आहे तर क्लस्टरला देखील आम्ही मदत करू. त्याच्यामुळं आपल्याकडे प्रकल्प आला नाही अशातला भाग नाही. पस्तीस हजार कोटीचा हा प्रकल्प ऑलरेडी तुमच्याकडे आलेला आहे आणि त्याच्यावर वर्किंग देखील चालू आहे. ती इकोसिस्टीम कशी डेव्हलप करायची, म्हणजे त्यांना जे पार्ट लागतात, त्यांना अजून जी काही मशिनरी लागते ती जर इथंच बनवता आली इथं रोजगार निर्माण होईल अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेणार.
सर, एक माझा छोटा एक प्रश्न आहे की अं, नांदेड महानगरपालिका असेल, संभाजीनगर असेल, या ठिकाणी जे आहे ना सर, महापालिकेचा जो काही मालमत्ता कर जो आहे त्या एम I D सीला होतो.
लातूरची तर डी दर्जाची आपली एम I D C आहे, त्या ठिकाणी महापालिकेला मा- मालमत्ता कर म्हणजे वसूल होत नाही. अशा पद्धतीनं आज मराठवाडा तर तुम्ही बघितला असेल किती दुष्काळ आहे, उद्योजक कसे राहतील आणि ह्या पद्धतीनं जसे अ, मोठ्या सिटीला जे काही नियम एम I D सीचे आहेत म्हणजे निर्माण केले जातात, त्याच पद्धतीचे ह्या ठिकाणी देखील नियम अ, लागू केले पाहिजे. या संदर्भामध्ये आपली काय भूमिका आहे?
हे लातूर डी प्लस मध्ये आहे.
हा.
डी प्लस मधले नियम हे वेगळे आहेत, डी मधले नियम वेगळे आहेत, सी मधले वेगळे आहेत, बी मधले वेगळे आहेत, ए मधले वेगळे आहेत. तरी सुद्धा आज जे उद्योजकांबरोबर मी चर्चा केली त्यांचं म्हणणं होतं की काही अडचणी त्यांच्या आहेत. उदाहरणार्थ आमच्याकडे जो U D C P R असतो किंवा C D C P R असतो त्याच्यामध्ये काही बदल झाले असं त्यांचा गैरसमज होता. चाळीस टक्के आम्ही तातडीनं बांधकाम करा अशा पद्धतीनं सांगितलं असं त्यांचा गैरसमज होता. मुद्दा असा राहतो, ऐकीव बातम्या असतात. जसं मगाशी साहेबांनी सांगितलं की सोशल मीडियावर मी पालकमंत्री झालो म्हणून तशी बातमी आली, तशी चाळीस टक्के तातडीनं बांधावं दोन वर्षामध्ये अशी देखील बातमी लातूरमध्ये येऊन थडकली आणि उद्योजकांना वाटलं की आता उद्योग विभाग जो आहे तो अन्याय करणार, पण तसं काहीच झालेलं नाही. आम्ही त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की चाळीस टक्के बांधकामाची परवानगी तुम्ही घेऊन ठेवा, म्हणजे तुम्हाला सोपं झालं. आणि तुम्हाला जो पहिल्या पाच वर्षाचा पिरियड दिलेला आहे त्याच्यामध्ये वीस टक्के बांधा आणि पुढच्या दोन वर्षामध्ये वीस टक्के बांधा, आणि तोपर्यंत युटिलायझेशन सर्टिफिकेट जे आहे आणि त्याचे चार्जेस जे आहेत ते शून्य रुपये आहेत. पण इथं गैरसमज असा कोणीतरी करून दिलेला होता की त्याचे पण आम्ही पैसे घेतो आणि चाळीस टक्के बांधकामाला आम्ही वेळ देत नाही. दुसरं आता जे आपण सांगितलं की टॅक्सेशन, मी या मताशी शंभर टक्के सहमत आहे की डबल टॅक्सेशन होता कामा नये. जर एम I D C घेणार असेल तर महानगरपालिकेनं घेता कामा नये, आणि महानगरपालिका जर घेणार असेल तर घेतलेले टॅक्सचे पैसे हे दुनियाभर खर्च करत फिरण्यापेक्षा ज्या एम I D सीच्या एरियात तुम्ही हे पैसे वसुली केलेली आहेत तिथं तुम्ही त्यांना स्वच्छता दिली पाहिजे, तुम्ही तिथे रस्ते दिले पाहिजे, तिथं पाणी दिले पाहिजे. तर दुर्दैवाने होताना कुठे दिसत नाही. आणि म्हणून पुढच्या आठवड्यामध्ये माझ्या उपस्थितीत प्रधान सचिव नगर विकास, प्रधान सचिव ग्राम विकास आणि आमची सगळी टीम अशी आम्ही बैठक घेणार आहोत आणि सिंगल टॅक्सेशन कशा पद्धतीनं लावता येईल ज्याचा उद्योजकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीची कारवाई आम्ही करणार आहोत. आणि त्याला सध्या आपण स्टे दिला, आजच स्टे दिला.
सध्या भाजपा भाजपामध्ये मोठ्या संख्येने बाहेर पक्षातले प्रवेश करतात नेते. शिवसेनेत असं काही आहेत का नाव संभाव्य? नाही आता
आता मला असं वाटतं की आठ पंधरा दिवसापूर्वी मिलिंद देवरांनी प्रवेश केला, जे केंद्रातले मंत्री होते, टेलिकम्युनिकेशन मंत्री होते. अतिशय चांगलं त्यांनी काम केलंय. त्यांचा फायदा आम्हाला डावोसमध्ये देखील झाला. म्हणजे काही लोकांनी टीका केली असेल तर त्यांचा आम्हाला, पण त्यांचे इंडस्ट्रियलिस्टचे जे संबंध आहेत त्याचा उपयोग सरकारला झाला.
आपल्या माध्यमातूनच आम्ही ऐकतोय की शिंदे साहेबांना हे आमदार भेटले, ते आमदार भेटले. त्यामुळे तुमच्या बातम्यांवर आमचा विश्वास आहे, तसं घडेल.
सर, गेल्या बैठकीत
नाही, तसं घडेल.
सर, एक दुसरा एक छोटासा प्रश्न आहे.
सर
अतिरिक्त एम I D C ज्या ज्या ठिकाणी काहीच विकास झालेला नाही, परंतु त्या ठिकाणी पाण्याची पाईपलाईन देखील नाही, परंतु एम I D C पाणी टॅक्स घ्यायला वसूल करते. नवीन उद्योजक जे आहेत ना, त्यांना ते बांध म्हणजे परवानगी ज्यावेळेस घेतात ना बांधकाम परवानगी, त्यावेळेस एन ओ सी मागतात आणि त्यांना पैसे भरायला लागतात. लातूर महा एम I D सीचा विषय.
तुम्ही त्याची अजिबात चिंता करू नका. मला सेपरेट प्रकरण सांगितली. पाणी नसताना जर टॅक्सेशन पाण्याचं घेतलं, आजच्या आज त्याला स्टे दिला जाईल आणि घेतलेले पैसे परत दिले जातात.
सर गेल्या
काय
मला फक्त ते प्रपोजल सेपरेट मला कोणाचं आहे, एच आहे, बीच आहे.
विनंती अशी आहे की आपण खूप चांगल्या पद्धतीने कार्यवाही करता सर, म्हणजे प्रशासन जे कर्मचारी जे जी आर न पाहता उद्योजकाला जे अशा पद्धतीने नोटीस देतात, अशावर आपण एक कार्यवाही कराल असे.
शंभर टक्के करतो. तुमच्याकडचे उद्योजकांनी जागा नुसत्या घेऊन ठेवलेल्या होत्या, त्या वीस उद्योजकांकडनं जागा काढून घेण्याचा ऐतिहासिक निर्णय देखील आम्ही घेतला. त्यातले काही कोर्टामध्ये आहेत, बाकीच्या आमच्या ताब्यात आता दोन तीन महिन्यामध्ये येतील. हा जो मुद्दा आहे, तर असं अधिकारी जर कोण मागत असतील की पाणी तुम्हाला द्यायचंच नाही पेलाभर आणि त्याचे पैसे घ्यायचे, मला वैयक्तिक जर केसेस सांगितल्या तर मी नक्की त्याला स्टे देईन आणि घेतलेले पैसे परत द्यायला लागेल.
सर गेल्या बैठकीमध्ये आपण ते ट्रक ट्रक टर्मिनलसाठी जे दिलेला भूखंड होता ते जे नियमबाह्य झालेलं होतं, म्हणजे एका उद्योजकाला भूखंड दिला, त्यांना त्याच्यावर बँकेचं लोन काढलं, पुन्हा त्यानं ते परस्पर विकला, सर त्याच्यावर काही कारवाई झाली का?
एफ I R दाखल केला.
केला ना?
अहमदपूर एमआयडीसी मध्ये पाईपलाईनच नाही.
हे म्हणजे असं एक उदाहरण आहे की चांगलंच उदाहरण आहे. म्हणजे एक माणूस किती लोकांना एम I D C जागा विकू शकतो तुम्हाला इथनं कळलं.
अहमदपूर एमआयडीसी मध्ये पाईपलाईनच नाही सर.
एम I D सीच्या
एमआयडीसी सरसकट पैसे टॅक्स आहे तर त्यांनी जे सांगितलं ते वसूल केले जातात म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून.
नाही, काय होतं की याच्यामध्ये थोडंफार जर अधिकाऱ्यांनी अशी वसुली केली असेल किंवा ते नियमात म्हणून सांगत असतील, त्यांनी आज मी उद्योजकांबरोबर बैठक घेतली, त्यांनी जर मला सांगितलं आत्ताच्या आता परत पंधरा मिनिटं मी त्यांच्यावर बसणार आहे महावितरणच्या संदर्भात, मी आताच अधिकाऱ्यांना सांग, आता आहेत का अधिकारी आमचे? आहेत का?
एम I D सीची जागा
काय अधिकाऱ्याला जी आर माहित आहे, काय अधिकाऱ्यांना माहित नाही, हा तो प्रश्न आहे. कर्मचाऱ्यांच्या मध्ये थोडासा म्हणजे अभाव.
त्यांची घेतो, शाळा घेतो आता जातो.
M I
Sir sir M M I D सीच्या नावावर घरं बांधणार बांधकाम केलेले आहेत सर.
एमआयडीसीच्या नावावर संस्था स्थापन होऊ लागल्या तिथे एमआयडीसीच्या उद्योगधंद्याच्या नावावर त्याच्यावर
एम I D सीच्या नावावर जरी संस्था स्थापन झाल्या तरी जागा मिळवण्याची पद्धत ही एम I D सीने बदललेली आहे सोळा महिन्यापूर्वी.
दिले त्यांना दिले असं नाही.
हा लातूरमध्ये आहे संस्था एमआयडीसी.
जागा साहेब
संस्थांना सुद्धा जागा देण्याची पॉलिसी एम I D C मध्ये आहे. काही उदय सामंत आलेला नाही.
हरकत नाही. पण त्या संस्थांना जागा देत असताना सोळा महिन्यापूर्वी आम्ही सरकारमध्ये ज्यावेळी आलो त्याच्यानंतर काही नियम बदललेले आहेत, त्याच्यामुळे फसून कुठच्याही संस्थांना जागा याच्यापुढे घेता येणार नाही.
Sir, M I D C भागामध्ये हॉटेल्स आणि अ, घरं बांधकाम करण्यात आले सर जागेवर.
घराच्या परवानग्या आणि हॉटेलच्या परवानग्या ह्या सुद्धा एम I D C मध्ये देण्याचं धोरण आहे, परंतु त्या धोरणाच्या पलीकडे जाऊन जर केलं असेल तर आपण पाहू, परंतु धोरण आहेच ना. पण त्याच्या पुढे मी एक अजून एक अशी गोष्ट सांगतो. आता जे कोण घर बांधलं असेल एखाद्यानं, हा काहीतरी वाईट त्याच्यामध्ये कृत्य करत असेल तर आपण ताबडतोब करू, पण एखादं घर बांधलं असेल त्याला आता घरातनं बाहेर काढायचं म्हणजे पण ते नियमात आहे की नाही बघावं लागेल.
ज्या उद्योजकांनी एम I D सीचा जागा घेतलेल्या आहेत त्या जागा भाड्यानं दिलेल्या आहेत, त्याच्यावर काय कारवाई करणार आहात का?
साहेब, एम I D सीचा कायदा याच्यासाठी उपयुक्त नाही. एम I D C मध्ये तुम्हाला जागा देखील लीजला भाड्यानं देता येते, पाच सात वर्षाला ती ट्रान्सफर करता येते, असे अनेक त्याच्यामध्ये कायदे आहेत. तर त्या कायद्यामध्ये न बसता जर मी तुम्हाला इंटरनल भाड्यानं दिलेलं आहे पण कागदावरच काय नाही, मी कसं प्रूव्ह करू शकतो की तुम्हाला भाड्यानं दिलेलं आहे? त्याच्यामुळे तुम्हाला.